आसामनगरमधील शिवसागर जिल्ह्यातील एका खाजगी शाळेत 6 जुलै रोजी 11वीच्या विद्यार्थ्यांना विज्ञान शिक्षकाची चाकून भोसकून हत्या केली आहे. मृत शिक्षकाचं नाव राजेश बाबू बिजवाडा असून ते संस्थेचे व्यवस्थापक होते. शिक्षकाची हत्या करणाऱ्या 16 वर्षीय विद्यार्थ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विद्यार्थ्याला त्याच्या अभ्यासावरून फटकारण्यात आलं होतं. पालकांना शाळेत घेऊन येण्यास सांगितलं होतं आणि याचाच राग मनात धरून या विद्यार्थ्यानं शिक्षकावर प्राणघातक हल्ला केला. हा विद्यार्थी साध्या कपड्यांमध्ये शाळेत आला होता. शिक्षकांनी त्याला परत जाण्यास सांगितलं तेव्हा अचानक त्याने बिजवाडा यांच्यावर चाकूने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात राजेश बाबू बिजवाडा गंभीर जखमी झाले. यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु रुग्णालयात नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. विद्यार्थी चाकू घेऊन शाळेत आला होता याची कल्पना नसल्याची माहिती इतर शिक्षकांनी दिली आहे. गुन्हा केल्यानंतर विद्यार्थी शाळेतच होता. मृत राजेश बाबू यांची पत्नीही त्याच शाळेत काम करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास करून विद्यार्थ्याला ताब्यात घेऊन शिवसागर सदर पोलीस ठाण्यात नेलं आहे.